पट्टीवर पट्टीवर ठेवा, पट्टीवर. चप्पल काढ की.
रोळ आहे का त्याच्यात? रोळ आहे का?
पाडावं लागेल रोज.
हो, सकाळी 10 वाजेपासून अडकलेला आहे.
तुम्ही काय करता?
ते फक्त बघत बसतात ते कधी आलं.
हो, वाडा फक्त ते.
अहो, आम्ही माणसांना नाही वाचवत तर जनावरांना कधी वाचवू?
त्याला माहिती आहे, तो तेच काम करतोय.
अहो, पण आता बाकीचे कोळी मारतील ना त्याला.
आपण हात लावलं मारतात.
हा.
मारतात, आपण हात लावलं ना.
नाही, आता ते सांगत बसत तोपर्यंत कोण येणार नाही.
ती गाडी कामाला आली. आम्हाला माहिती नाही काय झालं, म्हणलं बसतील इथं गाडी कोणी.
अहो, पण बाकीचे कावळे मारतील ना त्याला.
नाही नाही.
हात लावलं तर मारतात ना.
आपण हात लावलं मारतात ना कावळ्याला.
कोणाला? त्याला मारलं का सांगा बरं.
त्याला नाही, कावळ्याला.
अहो, कावळा कावळ्याला मारतात.
काय वाईट
त्याला घे ना.
हा, मग तेच सांगतो.
कावळा घ्या हातात. ए थांब जरा, थांब जरा, 2
ए अरे दम घे जरा. ही गाडी कोणाची आहे मध्ये?
ए, येऊ दे. दादा, गाडी मागे घे तुमची थोडी.
आज पाणी नाही, लगेच पाणी नाही. कुठला पक्षी असो, प्राणी असो, वाचल्यानंतर त्याला पाणी लगेच पाजायचं नाही. काय प्रॉब्लेम नाही, तो जाऊ शकतो. जाणार का माऊली? जाणार आहे का? पिल्लू येते बारीक.
त्या टोचा नाही ना मारायचा?
नाही, काय नाही करत.
हा?
उडू का त्याला?
बघा, तो जाईल जाईल बरोबर.
जाणार ना.
2 मिनिटं भाऊ.
नाही, वा.